चंपाषष्ठी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा व्रत आणि उत्सव आहे. तो मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवांच्या खंडोबा रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. 2025मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी साजरा केला जाईल. षष्ठी तिथी 25 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 56 वाजता सुरू होईल आणि 27 नोव्हेंबर पहाटे 12 वाजून 4 1 मिनिटापर्यंत चालणार आहे. म्हणून तुम्ही हा चंपाषष्ठीचा सण आनंदाने साजरी करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. चंपाषष्ठीचा उत्सव 6 दिवस चालतो, जो अमावस्यापासून सुरू होऊन षष्टीला संपतो. भक्त नग्न पायी खंडोबा मंदिरात पुण्याजवळील जेजुरी मंदिर जाऊन पूजा करतात. हा 6 दिवसांचं व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळीच उठून स्नान करून खंडोबांच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा, नंदादीप लावून आरती करतात. तरी याच्यामध्ये आपल्याला चंपाषष्ठीच्या निमित्ताने 5 दिवसांचं पारायण म्हणजे 6व्या दिवशी आपलं उद्यापन असतं चंपाषष्ठीला आणि त्या दिवशी आपण खंडोबाची आरती करून तळी भरून आपल्याला खंडोबांचा म्हणजेच मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. ही सेवा आपण जशी नवरात्रात 9 दिवसांची दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतोच, तसेच मल्हारी सप्तशतीचेही आपल्याला पाठ करायचे आहेत. ज्या घरामध्ये खंडोबाची सेवा केली जाते त्या घरामध्ये कोणतेही दुःख अडचणी येत नसतात. म्हणून तुम्ही जर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मल्हारी सप्तशतीचे पाठ आवर्जून चंपाषष्ठी निमित्ताने, नवरात्री निमित्ताने तुम्ही करू शकतात. आणि पूजा मांडणी कशी करायची किंवा चंपाषष्ठी निमित्ताने आपल्याला पूजा कशी मांडायची, मल्हारी सप्तशतीचे पाठ कसे करायचे, तुम्ही नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मी आवर्जून त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर चला, चंपाषष्ठी कशी साजरी करावी आणि का साजरी केली जाते ह्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान जेजुरीसारख्या प्रसिद्ध मंदिरात लाखो भक्त सहभागी होतात. 6व्या दिवशी खंडोबाला भंडारा, कांदा, लसूण, वांगीचे पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्यांचा पानांचा भोग अर्पण केला जातो. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष, जे खंडोबाला आपला रक्षक मानतात. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रांमध्ये सविस्तर वर्णन केले आहे. भगवान शिव खंडोबा रूपात अवतरून राक्षसांवर विजय मिळवला होता, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटांच्या विजयाचा प्रतीक आहे. ह्या व्रताने पूर्वजन्मांचे पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतं.
धन, ऐश्वर्य, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळेल. जीवनात सकारात्मक ऊर्जा येत असते. कुंडलीतील कालसर्पदोष नष्ट होतो, ज्यामुळे शिक्षण, व्यवसायातील अडथळे दूर होतात. पूजेची सविस्तर विधी कशी आहे ते आपण बघून घेऊया. 6 दिवसांसाठी ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. सकाळी लवकर उठून संकल्प करावा. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. खंडोबाच्या मूर्ती किंवा चित्राला किंवा तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल तर त्याला मस्तपैकी आपल्याला चौरंगावरती मांडून रांगोळी काढा आणि आसन द्या. कलशची स्थापना करायची असते. पाण्याने भरलेल्या कलशावर हळद कुंकू लावा, त्यावर सुपारी नारळ ठेवा. मुख्य पूजा खंडोबाला फळे, भाज्या, चण्यांची पाने, हळद, हळद पावडर अर्पण करा. धूप, दीप, नैवेद्य, मिठाई किंवा फळे द्या. जप करा आणि मंत्र म्हणा. खंडोबारायांचा मंत्र आहे ओम खंडोबा महारुद्राय नमा किंवा ओम नमः शिवाय. तुम्ही 108 वेळा जप करू शकतात. तुम्ही कार्तिकेयन मंत्राचाही जप करू शकतात. नंतर शेवटी खंडोबाराची आरती आपल्याला करायची आहे. उपवास तुम्ही करू शकतात. उपवासचे नियम किंवा आपण कसे करू शकतो ते बघूया. तेल टाळा. नंतर स्वास्तिक आहार घ्या. 6व्या दिवशी भोग अर्पण करून व्रत प्रारंभ करा. समाप्ती पूजेनंतर ब्राह्मण किंवा गरिबांना दान करा. मंदिरात जाऊन शक्य नसेल तर घरातच पूजा करा. शुभ मुहूर्त सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकतात. तर चंपाषष्ठीची आपण चंपाषष्ठी का साजरी केली जाते ते बघून घेऊया. पुराणानुसार मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकात विध्वंस मचवत होते. देवांतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवानी मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा रूप धारण केले. हळदीने लपलेल्या सोन्यासारख्या रूपात ते राक्षसांची 6 दिवस लढले. षष्टीला मल्लांचा वध झाला तर मणीने क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मणीने विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिराला मणीची मूर्ती स्थापना केली जाते. हा विजय चांगल्या दृष्टावर मिळवण्याचं प्रतीक आहे, त्यामुळे चंपाषष्ठी साजरी केली जाते. म्हणून तुम्ही आवर्जून चंपाषष्ठी नक्कीच साजरी करा. तर आपल्या महाराष्ट्राचं तर दैवत म्हणून खंडोबालाही पूजलं जातं, म्हणून नक्कीच तुम्ही नवरात्रीसोबत आपल्याला ही चंपाषष्ठी ही आपल्याला साजरी करायची आहे. तर आजची सेवा खंडोबांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. काही चुका झाल्या असतील त्याला क्षमस्व माफी मागते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.